नमस्कार, मी Mirza Harun Baig, संपादक karmad live. आज मी karmad लाईव्हच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक नागरिकाला एक अत्यंत महत्त्वाचं आवाहन करू इच्छितो आणि ते म्हणजे sikalsel अॅनिमिया ह्या आजाराविषयी. sikalsel अॅनिमिया हा अनुवंशिक रक्तविकार आहे. हा आजार वेळेवर ओळखला गेला तर योग्य उपचार आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून रुग्णाचे आयुष्य सुरक्षित आणि सुसह्य करता येऊ शकते. मात्र माहितीच्या अभावामुळे आजही अनेक नागरिक तपासणीपासून दूर राहतात, ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि हीच जाणीव ठेवून maharastra shashn arogya vibhagachay vatineसुरू करण्यात आलेली Arunodaya sickle cell anaemia विशेष अभियान ही केवळ एक मोहीम नसून समाजाच्या आरोग्यासाठी उचललेली एक जबाबदार आणि दूरदृष्टीपूर्ण पाऊल आहे. या अभियानाच्या माध्यमातून sikalsel विषयीचे गैरसमज दूर होत आहेत, नागरिकांना वेळेवर तपासणी व उपचारासाठी पुढे नेण्याची प्रेरणा मिळत आहे. मी karmad लाईव्हच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपली आणि आपल्या कुटुंबाची तपासणी करा, योग्य व विश्वासार्ह माहिती घ्या आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. कारण वेळेवर तपासणी म्हणजे सुरक्षित भविष्य, आरोग्यविषयक सकारात्मक आणि जागरूकता निर्माण करणारे संदेश पसरवणे हीच खरी जबाबदार पत्रकारिता आहे. समाज sikalsel मुक्त व्हावा हीच या आव्हानामागची प्रामाणिक भावना आहे. या उपक्रमासाठी परिश्रम घेत असलेले जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर धानोरकर सर, आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी वर्ग, सामाजिक संस्था आणि या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे मी मनःपूर्वक अभिनंदन करतो.